तर पाऊस बघा किती खोडील पाऊस आहे. मी म्हणलं आज थोडासा पाऊस पडलाय, आज थोडंसं उघडलंय, सकाळपासून ऊन पडले, म्हणून असा विचार केला की थोडंसं घरातली क्लिनिंग वगैरे करून घ्यावी, उशांचे कवर वगैरे काढावे, कारण इकडेच कपड्यांचा ढीग लागलाय. तर कशाचं काय काढतोय आणि करतोय. आणि हो, तुम्हाला मनी प्लांट दाखवायचा होता. मनी प्लांट म्हणजे नादखुळा मनी प्लांट फुटलेला आहे, एवढा सुंदर मनी प्लांट फुटलेला आहे ना.
काठी मोडलं त्या वजन.
काठी मोडली. भैया म्हणतोय मनी प्लांटची काठी मोडली. कसं काय काठी मोडली रे?
कसं म्हणलं?
अरे रे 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 रे, आता हे मग आपल्याला लयच ताप होणार की.
कुजल्या कुजल्या.
कुजली म्हण, काठी कुजली. आता हे तापच की सगळा, पुन्हा काढायचं पुन्हा घालायचं. नादखुळा मनी प्लांट झालेला आहे बरं का. प्रत्येक ह्याला ना पानं हे बघा, अशा नाजूक नाजूक कवळ्या कवळ्या आहे ना, नवीन नवीन वेली आलेल्या आहेत. आणि यात मोरपीस कुणी आणून घातलाय?
दे
हे पोरं पोरं घरातलं काढायचं आणि बाहेर आणायचा प्रकार आहे.
दीदी.
तर असं खूप सुंदर खूप छान आहे. आणि तुम्हाला हा बांबू ट्री एक दाखवायचा होता. बांबू ट्री बघू शकता. मी परवा तुम्हाला दाखवलं ना त्यावेळेला इथपर्यंत होतं, आता बघा ते कुठे गेलेलं आहे, केवढा मोठा झालेला आहे. असं पण झाडं छान वाढायला लागले, सावली असू दे काही असू दे, झाडं खूप छान वाढत आहेत. म्हणजे मनी प्लांटची जर वाढ बघायला गेलं ना तर खूप छान, खूप एक नंबर आहे. बांबू ट्रीची वाढ जी आहे ती खूप छान आहे. आणि हे तर याला मोरपंखी म्हणलं जातं. हे मोरपंखी मी खाली ठेवलेलं होतं, खाली एवढी वाढ झाली नाही आहे, म्हणून मग नंतर आम्ही अभ्यास केला की बाबा याला कुठलं वातावरण पाहिजे, कसं पाहिजे. तेव्हा असं लक्षात आलं की याला जे वातावरण पाहिजे ना ते तो असं म्हणजे प्रॉपर ऊन पण नको आहे, प्रॉपर सावली पण नको आहे. धूप छावचा खेळ म्हणतात ना तसं त्याला आहे. त्यामुळे इकडं शिफ्ट केल्यापासून त्याची ग्रोथ पण छान झाले. बांबू ट्री सुद्धा डायरेक्टली उन्हामध्ये ठेवू नका. बघा आता इथं तुम्हाला कळत असेल या पोर्चमध्ये सकाळचं कवळं ऊन येतंय आणि दुपारी म्हणजे 11-12च्या पुढं ऊन निघून जाते, पूर्णपणे प्रॉपर हे सावलीमध्ये राहतात. मनी प्लांट सुद्धा त्याला तर काहीच ऊन लागत नाहीये, तरी तो एवढा छान आलेला आहे. म्हणजे याच्यावरनं तुम्ही अंदाजा लावा की जेवढं काही आपण ठेवू आपली झाडं ते त्याच्या हिशोबाने ठेवायचे आहेत, म्हणजे त्यांना कसं वातावरण पाहिजे त्या हिशोबाने ठेवायचं आहे. असं चला आमचं सुरू आहे साड्यांचं रील्स शूट. कारण का सांगते मी, खूप वेळ झाला, सण तोंडावर आले, खूप साऱ्या जणांच्या कमेंट होत्या गौराईसाठी साड्या घ्यायच्यात, लवकर शेअर कर शेअर कर. तर ह्या साडीचा व्हिडिओ जो आहे तो त्या चॅनलवरती आलेला आहे. प्युअर कॉटनची साडी आहे, याची प्राइस जी आहे ती 600ला मिळणार आहे.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. हा जो दिवा आहे हा दिवा ट्रेंडिंगमध्ये जवळजवळ 2 वर्षापासून आला असेल, पण तो माझ्यापर्यंत आत्ता पोचलेला आहे. खूप मजबूत, खूप मोठा आहे. नवरात्रीमध्ये तर हा दिवा अगदी बिंदास्त लावू शकतो. याला ना वर खाली करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला वात ओढावी लागत नाही, काहीही टेन्शन नाही. दिवा जो आहे तो वजनाला आहे. याच्यामध्ये आपण आपली कापसाची वातसुद्धा घालू शकतो किंवा ते नाडा आहे ना, तो नाडा दिलेला आहे बघा याच्यामध्ये, कारण तो नाडा जो आहे तो मजबूत असतो, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. असो आता मी गौरी गणपती सणासाठी तो दिवा तर वापरणार आहेच.
आता हा घरातला जर पसारा बघितला तर डोक्याला हात लावायची बारी येईल की काय तो पसारा आणि काय ते कपडे. पावसामुळे ना कपड्यांचा ढिगारा लागलेला आहे, जिकडं तिकडं बघेल तिकडं कपडे कपडे. आणि त्यातून पण सांगते, मशीन आहे, मशीनमध्ये जवळजवळ 80% कपडे वाळली जातात. म्हणजे एवढा कोल्हापूरचा तो पाऊस, माझा अजून क्लिनिंगचा पत्ता नाही. दरवर्षी बघायला गेलं तर ह्या वेळेला क्लिनिंग माझी होऊन जाते, पण ते म्हणतात ना की पावसाचं असं वातावरण, मग ते पुन्हा ते धुवायचं आणि पुन्हा ते वाळायचं नाही, मग त्याचा वास येणार, त्यामुळे मी आपलं थांबून घेतलेलं आहे. तर शेवटी आज बऱ्यापैकी थोडंसं असं वातावरण होतं ना की जिथं मला वाटत होतं कपडे, त्यामुळं ओली वाळली सगळी वेगवेगळी केली, थोडीशी जी वास येत होती ती पुन्हा मशीनला लावली. आज जे वातावरण आहे ना ते एकदम असं थंड वातावरण आणि एकदम जास्त हवा सुटलेली वातावरण आहे. म्हणजे हे वातावरणसुद्धा आपल्याला बाधतं बघ.
दादा म्हणतात कुठं आहे मला फुलं काढायला. काल रिपोर्टिंग केलं ना, तर काल बघा एक गेलेलं झाड होतं, त्या झाडाला अशा पद्धतीनं रिपोर्टिंग केलेलं आहे. त्यातलं घेऊ का नको एक पिवळ्यातलं ह्याच्यात?
नऊ.
तिथं कुठे यायला लागलं म्हणलं?
काय कृष्णकमळ ना, पलीकडे आहेत की ते पलीकडची फुलंच काढत नाहीत.
काल हायलाईट झालेली कमेंट अशी होती की तू ॲल्युमिनियम भांडी तर काढली, मग तू फॉईल पेपर का वापरते? तर आता आहे शिल्लक, अन्ना म्हणजे आणतानाच अशी चूक केली, ती बघितलं नाही आहे, घ्यायला गेले एक येतं तिसरंच, कारण ते पॅकिंगमध्ये असतं, आपण काय तिथे गेल्यानंतर वाचत नाही आहे, मांडलेलं असतं आपलं, ते घेऊन येतो. ह्या साड्यांची रील्स वगैरे शूट केलेली होती. ह्या आता ज्या काय होत्या त्या म्हटलं चला घड्या घालून जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलेल्या बऱ्या. कपडे एवढे काढावे लागले ना मला, यातले काय ना छाटून छाटून कपडे काढते, म्हणजे पोरांची वेगळी, आमची वेगळी, ते वरची वर ठेवायची, खालची खाली आणायची.
हे तापले का?
तर काही सिलेक्टेड कमेंट की आता बघा गौरी गणपतीचा सण आहे तर याच्यामध्ये उपवास तापास करायचे का? हो, सगळे करायचे, सगळे काउंट करायचे. दुसरी गोष्ट, यानंतर येतो म्हाळाचा महिना, मग म्हाळाच्या महिन्यात काय करायचं? तर आम्ही काय करतो, जेवढा दिवस म्हाळाच्या महिन्यात आपले वार व्रतवैकल्य येतात तेवढा दिवसाचा आम्ही ते सोडून देतो, पण त्या दिवशी पूजा वगैरे सगळ्या गोष्टी करतो. पूजा थांबवणं म्हणजे खंडन असतं, खंड पडू द्यायचा नसतो, त्यामुळे आपण पूजा वगैरे करायची.
काउंट बरेच जण करतात, बरेच जण करत नाहीत. मी अजूनही सांगते, नाण्याला दोन बाजू, तसं इथं पण दोन बाजू आहेत. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. मी काउंट करत नाही. कारण बघा, आता गौरी गणपतीचा सीझन आहे, सण येणारा. यामध्ये असं म्हटलं जातं की वातावरणामध्ये ज्या लहरी असतात त्या दैवी लहरी असतात आणि जेव्हा तुमचा पितृपंधरवडा असतो त्यावेळेला पितरांच्या लहरी असतात. त्या लहरीनुसार ते ठरवलं जातं की बाबा काउंट करायचं न करायचं, म्हणजे ती सेवा देवापर्यंत जाते न जाते, हे अशी मान्यता आहे. बाकी तुम्ही कुठली छोटी करा मोठी करा, ती देवापर्यंत जातेच, ते कुठंही राहत नाही. जे केलेलं आहे ते रिटर्न येतं, मग चांगलं असू दे किंवा वाईट असू दे. वाईट केलं तरी ते आपल्यापर्यंत येतं, चांगलं केलं तरी ते आपल्यापर्यंत येतं. ह्या विचाराची मी आहे. बाकी तुम्ही काउंट करा न करा, मी माझं मत क्लिअर केलं की मी करत नाही. तर आज बनवत आहे सँडविच. <laughs> वरण उरलेलं होतं, म्हटलं याचं काय करायचं, तर ब्रेड होते, थोडंसं चीज होतं, चीज पण पोराने टाकून ठेवलेलं डीपला, ते झालं एकदम थंड. थोडं थोडं जे आहे ते खिसून घातलं. डायरेक्ट तुम्हाला मी भेटत आहे संध्याकाळी. उरली सुरली जेवढी उरलेली कपडे होते ना वाळलेली, ती आणि घेऊन आले. तुम्ही चल काय आज हिच्या व्हिडिओमध्ये नुसती कपडे कपडे कपडे. खरंच सांगते मी कपडे, खरं असा पाऊस ना, खरंच मी तर विचार करते काय कधी पडलाय का नाही पडलाय, असला खूप खुळ्यागत नुसता पाऊस पडतोय. सगळीकडेच आहे, म्हणजे कोण जे बघेल ना ते पावसाला वैतागलेले आहेत. पण चालायचं, कारण ह्या गोष्टी पाहिजेत. अखंड उन्हाळा आपला जर सुखकर जायचा असेल तर पाऊस गरजेचा आहे. पण काही ठिकाणी वातावरण असं आहे ना की त्या वैतागलेल्या आहेत, कुठं पूरस्थिती आहे, कुठं काय घटना घडतात, कुठं काही ना काही सुरू आहे, तर त्यांच्यासाठी हे धोक्याचं ठरत आहे. संध्याकाळी बाजारामध्ये ना भाजीपाला थोडासा आणलेला होता. रेग्युलरचा भाजीपाला नाही भरला, जेवढा लागतं तेवढंच भरलं. म्हटलं आता सणासुदीमध्ये आपण जास्त करून भाजीपाल्यापेक्षा गोडाधोडाचं वेगवेगळं काहीतरी बनवत असतो ना, म्हणून म्हटलं की थोडा आणा. आणि फ्लावर कसला आणलाय बघा, सगळीकडे त्याला असे डाग लागलेले होते आणि त्याचा वास असा वेगळा स्मेल येतो. त्यामुळे पहिला ते सगळं काढून घेतलं, नंतर चिरून घेतलं, नंतर स्वच्छ पाण्याने धुणार, मग थोडंसं पाणी ड्रेन व्हायला ठेवणार. कारण फ्लावर कोबी याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर तिथं लगेच आहे ना आपल्याला जाणवतंय बघा की कीड पकडायला सुरुवात होते, तो भाग सडायला सुरुवात होतो आणि एकदा सडलं की त्याचा वास सगळ्या भला लागतो. त्यामुळे अशा भाज्या ज्या आहेत त्या आणल्या की पटकन धुयाच्या, पटकन पाणी ड्रेन करायचं, तसंच ठेवून द्यायचं नाही. प्रत्येक भाजी मी सेपरेट सेपरेट धुते. मला विचारलं जाते याला काही कुठलं लिक्विड वगैरे वापरते का, तर नाही, मी काहीसुद्धा वापरत नाही. नॉर्मल तुम्हाला जर वाटत असेल ना तर खडे मीठ जे आहे ते टाकून याच्यामध्ये तुम्ही भाज्या धुवू शकता. अजून एक अपडेट, सुपारीचा व्हिडिओ सापडत नाही म्हणून कमेंट आलेले आहेत. मी कम्युनिटीला तर टाकलेलंच आहे, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स, आता डिस्क्रिप्शन बॉक्स कसं शोधायचं सांगते, सगळ्यांना जमतं असं नाही. माझा व्हिडिओ तुम्ही आता बघताय, खाली टायटल येत आहे, ह्या व्हिडिओचं टायटल दिले, टायटलवरती हलकंसं टच करा. टच केल्यानंतर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं, त्यामध्ये निळ्या कलरची जी दिसणारी लिंक असते त्या लिंकवरती फक्त टॅप करायचं आहे. तुम्ही डायरेक्टली त्या व्हिडिओमध्ये जाताल आणि त्या व्हिडिओमध्ये एक 4-5 मिनिटानंतरचा तो पार्ट आहे, काही फक्त 2 सेकंदाचा ते 3-30 सेकंदाचा पार्ट आहे, तो व्हिडिओ बघा. आता तुम्हाला हे सोयीस्कर दिले, आठवणीने या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. सोबत कमेंट जिथं करताना त्या कमेंटमध्ये सुद्धा ती लिंक टाकून मी कमेंट पिन करेन. पिन केल्यानंतर सुद्धा तिथे तुम्हाला ती शो होईल वरच्या साईडला, जेव्हा तुम्ही कमेंट बॉक्स ओपन करता. बरं, ते हाईप करा एक नवीनच आलेलं आहे. बऱ्याच जणी लाईक केलं की कमेंट गायब होतात आणि तिथं हाईप येतं. तर हाईपला सुद्धा तुम्ही तिथं त्याला सपोर्ट देऊ शकता. तो सपोर्ट माझ्यासाठी असणार आहे. हाईप जे येतं ना त्यावेळेला पुढं त्याला काही असे पॉईंट दिले जातात, त्या पॉईंटवरती क्लिक करायचं, म्हणजे त्यातले पॉईंट जे आहेत ते माझ्या चॅनलला येतात. आता त्याचा काय बेनिफिट आहे नाही मला माहीत नाही. यूट्यूब काहीतरी नवीन नवीन अपडेट देत असतं आणि ते तुम्हाला पण कधी कधी फॉलो करावं लागतं. बाकी काय नाही, करू वाटलं करा, पण जे माझ्यासाठी चांगलं आहे ते तुम्हाला जर वाटलं की हे ताईसाठी बेस्ट आहे, आपण करू शकतो, तर करा. बाकी कोणाला जोर जबरदस्ती नाही. देतातच सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद हे भरपूर आहे. चला, आज म्हटलं मसाले भात जो आहे तो बनवूया. मसाले भातामध्ये जेवढ्या काय भाज्या मला वाटतात की ह्या टाकूया आपण, आपल्या घरात आवडीनं खाल्ल्या जातात, त्या सगळ्या भाज्या कटिंग करून घेतल्या. हा तांदूळ एवढा भारी आहे ना की जरा जरी तुम्ही म्हणजे भात धुवून लावला तरी त्याचा डब्बल होतो. पूनमच्याकडून जो गोंधळ झाला होता ना तो ह्या भातामुळे झालेला होता. तिला तेवढा अंदाज नव्हता कारण त्यांचे रेग्युलर तांदूळ. आणि मुळात जुने जर तांदूळ असतील ना तर लक्षात ठेवा की भात ना म्हणजे शिजल्यानंतर डबल होतो. तो भात कधीही चांगला, कारण पुरवठी येण्याचं काम ते होतं. तुम्ही म्हणताल तुपाचा वापर जास्त करते, कारण हे तूप निघालेलंच आहे भरपूर. मग असा विचार केला कधीही तरी आपण मसाले भात किंवा गोडाचा पदार्थ त्याच्यामध्ये प्रॉपर तुपामध्ये बनवलेलं बरं. आता याचे लाडू बनवावे वाटतात, भरपूर रेसिपी बनवावे वाटतात, पण कुठे तेवढा वेळ आहे प्रत्येक गोष्टीला. त्यामुळे आता विचार असा केलेला आहे की जेवणामध्ये थोडं थोडं वापरूया. आणि जर बाबा थोडंसं आई लवकर आली माझ्याकडे तर गौराईसाठी जे काही बनवणार आहे किंवा ती बनवणार, आता ते पुढच्या पुढं आहे सगळं, पण त्यावेळेला मग ते तूप थोडंसं असं ठेवलेलं आहे की त्याच्यामध्ये पदार्थ बनवून घेऊया. असो, मी टाकलेल्या आहेत सगळ्या भाज्या, जिरं मिरची फोडणी, थोडीशी हिरवी मिरची, लाल तिखट टाकलेलं आहे, आपलं थोडंसं तिखट, धणा पावडर, जिरा पावडर, डाळी जे घेतलेल्या आहेत त्या आपल्या हिशोबाने घ्यायच्या. तांदूळ घेतलेला आहे त्याच्यामध्ये हरभरा डाळ थोडीशी घालायची आहे, नसेल तर मग इतर कुठल्याही चालतील, आणि मुगाची डाळ. 5 डाळी जरी एकत्र करून जरी भात बनवला तरी तो छान होतो. हा भात तुम्हाला जसा पाहिजे, एकदम असा खिचडी टाईप पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त करायचं. आपल्याला मसाले भातासारखा पाहिजे होता म्हणून मी पाणी थोडंसं कमी ठेवलेलं आहे. आणि बाकीच्या मग इतर भाज्या, काही फळं आणलेली होती ती सगळी स्वच्छ धुतली, कारण हा जो टापटीपणा आहे ना हा जर केला तर आपल्याला स्वयंपाकाला सुद्धा बरं पडतं आणि स्वच्छतेचं पण प्रॉब्लेम नाही. त्या नाही तर फ्रीजमध्ये सगळी ती माती माती माती, मग ती दुसऱ्या ह्याला लागते. एक ताई सांगत होती की फ्रीजमध्ये दूध ठेवताना झाकून ठेव का, तर फ्रीजमध्ये पाल निघालेली होती. मला खरंच अजीब वाटले की एवढ्या थंडीच्या ह्याच्यामध्ये ती कशी जिवंत राहिली. कदाचित ती गेली असावी आणि मग तुम्हाला ती निदर्शनास म्हणजे आली असावी, अन्यथा तिथं ऑक्सिजनची कमी, खूप सारं असं थंड वातावरण, त्यामुळे तिचं जिवंत राहणं अवघड येतं. पण लक्षात ठेवा की फ्रीज वेळेवर बंद करा, ओपन जास्त सोडू नका, असे प्रॉब्लेम येतील.
तर आता जेवणं खाणं सगळे झाल्यानंतर मग थोडंसं दूध तापून घेतलं, कारण याचं लावायचं होतं दही. म्हणजे आपल्या बायकांच्या मागं किती व्याप असतो बघा. मीच नाही एकटी सांगत, सगळ्या लेडीजला एक काम झालं की दुसरं असतं, दुसरं झालं की तिसरं असतं. म्हणजे आता माझं बघा, मी काम करते करते सकाळपासून करते, संध्याकाळ होत आली तरी त्या कामांची लिस्ट संपत नाही. तरी अजून भांडी शिल्लकच होती. कधी संध्याकाळचं होईल तर चिऊ घासते, कारण तिला जर अभ्यास असेल तर मग ते माझ्याकडे असतात भांडी पण. म्हणजे एक एक गोष्टी आपण करतोय करतोय, पण कामाची यादी काही संपत नाही. माझी पण कधी कधी चिडचिड होते. बऱ्याच जणी म्हणतात तुझी चिडचिड होते का ताई? हो, का होणार नाही आहे चिडचिड, कारण माझ्यातनं पसारा घालणारी माणसं जास्त आहेत, पसारा आवरणारी कमी आणि घालणारी. आणि मी कायम किटोच्या नावानं ओरडते ना, तुम्ही पण म्हणताल बाई किती ना ओरडते पोरीच्या नावानं, पण सगळ्यात एक नंबरला आहे ती पसारा घालायला. आणि त्यामुळे ना माझी चिडचिड वाढते, कारण आपण एक जागचं आवरलं दुसऱ्या जागचं आवरलं. बऱ्याच ताई म्हणतात सवय लाव, तर ताईनो काही लोकांच्या सवयी ॲक्सेप्ट कराव्याच लागतात. आपल्या फॅमिलीमध्ये राहणारे प्रत्येक माणसाची सवय ही आपल्या हिशोबाने नसते, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये काही जर चांगले गुण असतील तर काही असे पण गुण असतात ते आपल्याला ॲक्सेप्ट करूनच चालावे लागतात. तिथं तुम्ही किती शिकवा, काहीही करा, काही उपयोग होत नाही. ते हळूहळू त्यांच्या ह्याच्यानुसार ते होईल असं मला वाटतं. एक वेळ असते बाबा, ते एक वय असतं किंवा एक जबाबदारी. आता या पोरांवरती जबाबदारी कधी येईल, ज्यावेळी ते शिकायला बाहेर जातील, स्वतः स्वतः करावं लागेल ना, त्यावेळेला कदाचित त्यांना त्या सवयी लागतील. तर मला कमेंट भरपूर असतात की ह्या पसारा मुलं घालतात तर तू त्यांना शिकव. मी दमले थकले, काही गोष्टी कधी कधी आपल्या हातामध्ये नसतात. पण हा, त्यांचे काही चांगलेही गुण आहेत. तसं तुम्ही बघितलं, अभ्यास असू दे, हे असू दे, त्यांचं वागणं असू दे, राहणं असू दे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पण काही असतात ना की त्या मी ॲक्सेप्ट करून घेतलेल्या आहेत तरच ठीक आहे, नाही तर मग रोज उठून ना ते भांड्याला भांडं कसं लागतं ना, तसं मग ते पोरांचं माझं घुमत राहणार आहे. हां, कधी कधी खूप म्हणजे चिडचिड पण करते मी, माझं असं नाही आहे की बाबा चिडचिड नाही करत, कारण 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी माझी चिडचिड जर दाखवली तर तुमच्यावरती काय परिणाम होईल किंवा तुम्ही त्यातून काय शिकचाल असं पण आहे. फक्त मी एवढंच सांगेन की मी प्रत्येकाचे स्वभाव ॲक्सेप्ट केलेले आहेत, तुम्ही तेच करा. आपल्या कुटुंबामध्ये जो जसा असेल, काही स्वभाव नाही ना बदलू शकत, तर तो आपण हसतमुखाने घेऊन जर चालत राहिला तर तुम्ही पण सुखी आणि तो पण सुखी. कारण आपल्यामध्ये सुद्धा काही असा स्वभाव असतो. माझा जो स्वभाव आहे नीटनेटकेपणाचा, घरातल्यांना तो खटकतो. बऱ्याच वेळेला त्यांना वाटतं की ही मुद्दाम काम काढते किंवा ही जास्तच करते किंवा हिचा आम्हाला त्रास देते ह्या आवरण्याचा टापटीपणाचा. माझा भलाही तुमच्या हिशोबाने चांगला असू दे, पण त्यांच्या हिशोबाने वाटतं की हे खूप अति होतंय. त्यामुळे त्यांनी पण माझा स्वभाव ॲक्सेप्ट केलेला आहे. म्हणून फॅमिलीमध्ये वातावरण किंवा जे बॉन्डिंग आहे किंवा जो बॅलन्स आहे तो आहे. सांगणं एवढंच आहे की सगळ्यांचे स्वभाव वेगवेगळे असतात, राहणं वागणं बोलणं वेगळं असतं, ते फक्त आपण मान्य करायचं सगळ्यांनीच एकमेकाचा आणि जीवन जगायचं, ते तरच त्या जीवनाला अर्थ आहे. नाहीतर मग पावलोपावली आपली चिडचिड होणार आहे, त्रास होणार आहे आणि मग कुटुंबातला बॅलन्स जर बिघडला तर लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी बिघडतात. त्यामुळे हसतमुखाने जो जसा आहे तसा ॲक्सेप्ट करून लाईफ आपण म्हणतो ना की जगण्यात आनंद आहे. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.